राहुरी कृषी विद्यापीठाच्या प्रकल्पग्रस्तांची भरती प्रक्रिया राबवण्याचं काम विद्यापीठात सुरू आहे. प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळाला आहे का? ही प्रक्रिया जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुरू केली होती. त्यामुळे खरे वंचित असलेले प्रकल्पग्रस्त नवीन दाखले घेण्यासाठी प्रयत्न करत होते. कालावधी कमी असल्याने हे दाखले शासनच पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार कमी वेळेत दाखले मिळणे शक्य नसल्याने अहिल्यानगरचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना विनंती करून भरती जाहिरातची मुदत तीन वेळा वाढवून घेतली होती. सात जुलै अखेर ही प्रक्रिया बंद केली. दाखले पुनर्वसन संचालनालयाकडून दाखले मिळवण्यासाठी विद्यापीठातील काही शासकीय असलेले नोकरदारांनी आपले नाते व परिचयातील असलेल्यासाठी कंबर कसली. यासाठी मोठ्या प्रमाणात निधीही गोळा केला होता. परंतु तेथील अधिकाऱ्यांनी गुन्हे दाखल करण्याचा इशारा देताच काही एजंट व दलाल कंपनी या कार्यालयातून मिस्टर इंडिया झालेले दिसून आले. मात्र विद्यापीठाने प्रकल्पग्रस्त अर्जदारांच्या अर्जांच्या छाननीद्वारे उमेदवारांच्या पात्र अपात्र यादी प्रसिद्ध केल्या. पात्र यादीचे वाचन केलं असता या यादीत ज्या प्रकल्पग्रस्तांनी पूर्वी वडिलोपार्जित असलेल्या खुटाला खूट नोकरीचा लाभ घेतला अशा प्रकल्पग्रस्तांच्या मुलांची नावंही आढळून आले. बाप रिटायर होत नाही तोच घरातील पुन्हा एक सदस्य नोकरीला लागल्याचं पाहायला मिळतं. तसेच सतत विद्यापीठात परिसरामध्ये मुजरा घालणारे काही एजंटांचंही नाव या यादीत स्पष्ट झालंय. याबाबत विद्यापीठाच्या कुलसचिवांना हलकेसे विचारणा केली असता हा मुद्दा पुनर्वसन कार्यालयाचा असल्याचं सांगितलं. परंतु ज्या ज्यावेळी विद्यापीठ प्रकल्पग्रस्तांचे दाखले घेण्यासाठी लाभार्थींनी अर्ज केले त्या प्रत्येक दाखला मागणीधारकांचा अहवाल पुनर्वसन कार्यालयाकडून मागवण्यात आला होता व मूळ प्रकल्पग्रस्ताच्या कुटुंबात कोणी नोकरीचा लाभ घेतला आहे का अशी विचारणा विद्यापीठाला वेळोवेळी पत्राद्वारे केली होती. मग मात्र शंका येते की हा अहवाल तयार करणाऱ्या विद्यापीठाच्या कोणत्या एखाद्या कर्मचाऱ्यांनी इतर मध्यस्थीला हाताशी धरून हा अहवाल तयार करून पाठवला की पुनर्वसन कार्यालयाने काही गोंधळ घालून काही निवडक दलालांना अंधार वाटेनं हाताशी धरलंय हे काम केलं, हे मात्र शेवटपर्यंत समजू शकलेलं नाही. आणि पात्र यादीतील बहुतांश उमेदवारांच्या कुटुंबात नोकरीचा लाभ घेऊनही पात्र यादीतील बहुतांश उमेदवारांचे दाखले हस्तांतरित झालेच कसे असा प्रश्न निर्माण होतोय. तरी पूर्वी राहुरी कृषी विद्यापीठात नोकर भरतीत पेपर फुटी, वशिलेबाजी, घोडेबाजार, बनावट कागदपत्रांच्या आधारे लाभ घेणं, अपंगांचे बनावट दाखले जोडून नोकऱ्या मिळवणं, एकाच कुटुंबातील प्रकल्पग्रस्तांनी दुहेरी लाभ घेणं असे प्रकार नित्यनियमाने राहुरी कृषी विद्यापीठात असे प्रकार उघड होऊन विद्यापीठ प्रशासनाच्या लक्षात येत नाहीत.
सध्या कृषी विद्यापीठाचा कारभार कुत्रं दळीत आणि आंधळं पीठ खात असा चालू आहे. या प्रकाराला विद्यापीठ प्रशासनच खत पाणी घालते आहे की काय, असा सवाल उपस्थित होतोय. मात्र ज्या विद्यापीठासाठी काही धरणग्रस्त गरीब शेतकऱ्यांनी विद्यापीठ घडविण्यासाठी, मुळा धरणासाठी आपल्या जमिनी दिल्या, परंतु त्यांना या विद्यापीठात नोकरीसाठी कायम डावललं जात असल्याचं समजतं. धरणग्रस्तांसाठी भरती केव्हा करणार आहात, असाही प्रश्न पडला आहे. न्यूज फोर्टीनसह दीपक मकासरे, राहुरी विद्यापीठ.